सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी.
परभणी घटनेच्या निषेधार्थ नाशिकच्या मनमाड रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानंतर जिल्हा नेते राजेंद्र आहिरे यांच्या नेतृत्वाखाली मनमाड शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. परभणीमध्ये संविधान शिल्पाची तोडफोडीच्या घटनेची तसेच पोलीस मारहाणीत शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी करावी, या घटनेतील सर्व दोषींवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली.
जी सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, आम्ही तर हत्याच समजू, कारण परभणी या ठिकाणी संविधानचा त्या ठिकाणी अपमान करण्यात आला. त्यावेळेस सर्व समाज बांधव हा रस्त्यावर उतरला होता आणि ज्यांनी हे घडून आणलं त्याला अटक करावी या मागणीसाठी रस्त्यावर आले होते. परंतु डिपार्टमेंटनी ज्यावेळेस त्यांनी बंदची हाक दिली आणि त्या ठिकाणी बंदची हाक दिली, त्यावेळेस डिपार्टमेंटनी या कार्यकर्त्यांना घरातून उचलून नेलं व त्यात एका सूर्यवंशी सुद्धा होता. तो खऱ्या अर्थानं एक एल एल बीचं शिक्षण घेत होता आणि असा सुशिक्षित मुलगा असताना तो दगडफेक किंवा काही कृत्य करूच शकत नाही असं हे कोणी कोणीही सांगेल, सर्वसाधारण व्यक्ती. परंतु त्याला पोलिसांनी उचलून पोलीस कोठडीत बेरहिमीने मारहाण केली आणि त्याच्यात त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे त्या सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावं व सूर्यवंशीला खऱ्या अर्थानं न्याय देण्यात यावं. तसंच सरकारने त्यांच्या घरातील व्यक्तींना एखाद्या व्यक्तीला नोकरी द्यावी व त्यांना पन्नास लाख रुपये त्यांना मदत करावी अशी रिपब्लिकन पक्षाची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर सूर्यवंशीला न्याय नाही भेटला तर मनमाड शहरात तर काय संपूर्ण महाराष्ट्रात यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन होईल हे सर्व बघत आहेत. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात हे आंदोलन चालू आहेत, परंतु त्यांना जर न्याय नाही मिळाला तर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. म्हणून सूर्यवंशी कुटुंबाला न्याय देण्यात यावं व ज्यांनी संविधानाचा अपमान केला आहे त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला त्वरित अटक करावी अशी रिपब्लिकन पक्ष नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी मागणी.
परभणीमध्ये मानवतेला काळीमा फाट फासेल असे कृत्य झालेले आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जे उद्देशिका आहे, जे आरास आहे, त्याची एका समाजकंटकाने मोडतोड केली. त्या निषेधार्थ तसेच सोमनाथ सूर्यवंशी हा बी एल एल बीचा शिक्षण घेणारा विद्यार्थी तो शांततेच्या मार्गाने रास्ता रोको करत होता, परंतु या जातीवादी पोलीस प्रशासनाने त्याला उचलून नेऊन परभणीमध्ये कोमिंग ऑपरेशन करून महिला भगिनींवर अन्याय अत्याचार करून त्यांना अत्यंत क्रूरपणे मारझोड करून तसेच सोमनाथ सूर्यवंशी याला इतकी अमानुष मारझोड केली का त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू काही योग्य नाही, हा त्याचा त्याची प्रशासनाने हत्याच केलेली आहे. तर आम्ही Republican Party of India Nashik जिल्ह्याच्या वतीने तसेच माननीय राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने व सर्व समस्त रिपाईचे कार्यकर्ते यांच्या वतीने प्रशासनाला व शासनाला असे कळविती कळवू इच्छितो का जे मारेकरी आहे, जो पी आय आहे, एस पी आहे, डेप्युटी आहे, हे जे संबंधित आहे त्याचे मारेकरी, त्यांना त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांना सर्वसामान्याप्रमाणे जे सर्वसामान्यांना कठोर शिक्षा देतात तशी शिक्षा दिली पाहिजे. तसेच जो विटंबना करणारा आहे त्याच्यावर देशद्रोहाचा तसेच ॲट्रॉसिटीचा या सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी आमची Republican Party of India Athawale गटाची माहिती आहे. अन्यथा जर लवकरात लवकर तातडीने जर हा निर्णय झाला नाही व फास्ट ट्रॅकवर हा खटला घेतला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय राजाभाऊ आहिरे तसेच बाकीचे सर्व कार्यकर्त्यांसह आम्ही नाशिक जिल्ह्यात उग्र व तीव्र या हे आमची माणुसकी आहे. आम्ही व्यापाऱ्यांना कुठे वेठीस धरत नाही, शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत असतो. पण जर आम्हाला न्याय मिळाला नाही, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला नाही, तर या या याही पेक्षा मोठा भडका या नाशिक जिल्ह्यामध्ये उमटल व याची जबाबदारी सर्व प्रशासनावर राहील. जय भीम.